नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या OJCookEat या चॅनलवर. तर आज आपण घेऊन आलो एकदम नवीन आणि युनिक रेसिपी. म्हणजे युनिक तर म्हणणार नाही आपण, मी या रेसिपीचा खूप शोध लावला, गल्ली बोळामध्ये महाराष्ट्राच्या खूप फिरून फिरून रेसिपी आणली, ती पण चांगली आणि सिंपल. तर रेसिपीचं नाव सांगतो, भेंडीची रेसिपी घेऊन आलो, म्हणजे भेंडी भाजी आपल्या महाराष्ट्राच्या भाषेमध्ये. ठीक आहे, भेंडीची भाजी एकदम सिंपल आणि ते कुणी पण बनवू शकतो, फक्त 5 ते 10 मिनिटात तयार अशा पद्धतीमध्ये आज घेऊन आलेलो रेसिपी. तर मग काय म्हणता, करायचं चालू? तर लागणारे साहित्य आणलोय मी, मागवलोय. ते साहित्याची पण स्टोरी अलगच आहे. युगांडाहून मागवलाय कांदा, टोमॅटो मी लंडनहून मागवलाय स्पेशल. म्हणलं की भाई आपल्याला आज सीता टोमॅटो लाल फुल विशेष आलाय आणि कांदा तर आपला युगांडाहून तर आलेलाच आहे. आणि आपल्याला काय लागणार आहे, भेंडी मेन आयटम. ते मित्राचं शेत होतं, शेतात गेलो, भेंडी उचलून आणलो. त्याला म्हणलं भाई पैशाचं पुन्हा बघू. असं मी सगळी सामग्री ना गोळा करून ती रेसिपी घेऊन आलो आणि एकदम सिंपल पद्धतीमध्ये. तर काय म्हणता, करायचं ना चालू? हा, तर मग पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, आपण तो शेवटला भेटू व्हिडिओच्या एंडला हो. तर मग मित्रांनो आज टाकू तुम्ही आजच्या रेसिपीची आपली सामग्री. ठीक आहे, एकदम सिंपल. 2 टमॅटो, 2 कांदा आणि आपली भेंडी घेतली आपण. ठीक आहे, क्वांटिटी तर तुम्ही बघू शकता. ठीक आहे, या हिशोबाने तुम्ही तुमच्या प्रमाणात क्वांटिटी घेऊ शकता. तर मित्रांनो बघा, आपण कांदा चॉप करून घेतलेला आहे, टमॅटो कट केलेला आहे, पुन्हा भेंडी पण कट केलेली आहे. आणि आता आपण एक गोष्ट ॲड केली ती म्हणजे लसूण घेतलेलं आहे आपण फक्त. ठीक आहे, लसूणला आपण काय सोलून त्याला वाटून घेतलेलं आहे थोडंसं. ठीक आहे, तर ते आपली सामग्री आहे, एकदम सिंपल रेसिपी आहे. तर चला, तर मित्रांनो आपण कढई ठेवलेली गॅसवर. ठीक आहे, लो फ्लेमवर. आता थोडंसं आपल्याला कढईला तापवायचं, त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं 2 चमचे ऑइल. ठीक आहे, आपण 2 चमचे ऑइल टाकलेलं आहे. ऑइलला चांगलं गरम झालं की त्याच्यात आपण टाकूया जिरे मोहरी. तर चला जिरे मोहरी टाकूया, जिरे मोहरी. तर चला आता आपण टाकूया लसूण, बारीक केलेलं लसूण. ठीक आहे, लसूण टाकून त्याला हलवून घ्यायचं तेलामध्ये चांगलं आपल्याला. ठीक आहे, लसूण आपण चांगलं तेलात बघा गोल्डन ब्राऊन होतं मस्तपैकी. तर चला आता टाकूया आपण कांदा. कांदा टाकून आपल्याला मग मिक्स करायचं. ठीक आहे, चांगलं तेलामध्ये कांद्याला पण आपल्याला चांगलं तेलात फ्राय होऊ द्यायचं. आपल्याला त्याला आपण चांगलं हलवून घेतलेलं आहे. आता आपण त्याला 2 ते 3 मिनिट ठेवूया चांगलं त्याला फ्राय व्हायला. ठीक आहे, कांद्याला. तर मित्रांनो 2 मिनिट झालेले आहेत, त्याला आपण चांगल्या तेलात फ्राय करून घेतलेलं आहे. आता आपल्याला टमॅटो पण टाकायचे आणि ते पण चांगलं फ्राय करून घ्यायचे. ठीक आहे, तर आता आपण टाकूया टमॅटो, टमाटर. ठीक आहे, आता आपण टाकलं टमॅटो. आता त्याच्यात मस्त टमॅटोला आपल्याला चांगलं त्याच्यात मिक्स करून घ्यायचे कांद्यासोबत. हां, आणि त्याला पण चांगलं फ्राय करायचं आपल्याला टमॅटो आणि कांद्यासोबत. ठीक आहे, तर आता आपल्याला त्याच्यावर अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे, कारण मिठाचं कारण तर तुम्हाला माहीतच असेल की अर्धा चमचा आपण मीठ टाकलो ना वरून तर ते लवकर मेल्ट होतो. ठीक आहे, कांदा टमाटर लवकर तेलामध्ये फ्राय होतो, त्याच्यामुळे आपण अर्धा चमचा मीठ टाकतो. ठीक आहे, अर्धा चमचा मीठ वरून त्याला लवकर फ्राय करण्यासाठी. ठीक आहे, ते टाकून आपल्याला हलवून घ्यायचं, चांगलं मिक्स करायचं मला. आणि एकदम सोपी रेसिपी आहे, आरामात लगेच लगेच बनणारी, 5 मिनिटात, काही विषयच नाही त्याचा. क्वालिटी अँड क्वांटिटीज म्हणून एक वेळेस नक्की ट्राय करून बघा ते रेसिपी. ठीक आहे, आता आपण टमाटर कांदा ते सगळे टाकलेले आहे, वरून आपण अर्धा चमचा मीठ टाकलेले आहे. आता त्याच्यावर आपण त्याला झाकून ठेवूया 2 ते 3 मिनिटासाठी. ठीक आहे, आणि आपलं हे काम सगळं लो फ्लेमवर आहे. ठीक आहे, त्याच्याने आपली भाजी लागणार नाही खाली, म्हणून एकदम लो याच्यावर आपल्याला करायचं आहे. तर आपलं 2 मिनिट झालेलं आहे. प्रॉपर कांदा आणि टमॅटो बघा कसं त्याला चांगल्यापणे मौसूद झालेलं आहे आणि फ्राय झालेलं आहे. ते बघा, बघता तर दिसेलच तुम्हाला कसं दिसायला ते. हा, एकच नंबरला. तर चला, तर आता आपण एक वेळेस चांगलं मिक्स करायचे, हलवून घ्यायचं. ठीक आहे, तर आता आपण टाकूया मिरचू मसाला मीठ. ठीक आहे, तर चला 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च, अर्धा चमचा हळद टाकायची आपल्याला. ठीक आहे, आणि अर्धा चमचा टाकायचे आपल्याला मीठ, कारण अर्धा चमचा आपण आधी टाकला होता आणि आता आपण अर्धा टाकतोय, म्हणजे 1 चमचा मीठ टोटल. आणि घरगुती गरम मसाला. ठीक आहे, बस सिम्पल रेसिपी आहे, दुसरं काहीच नाही त्याच्यात जास्ती फॅन्सी. ठीक आहे, आता आपण त्याला चांगलं म्हणतात मिक्स करून घेऊया. ते बघा काय क्वालिटी दिसायला, तुम्हाला व्हिडिओमध्ये वास येणार नाही त्याचा, खूपच भयंकर म्हणजे असं एकच नंबर क्वालिटीचा वास येतो मला, सुगंधच सुगंध. हा ठीक आहे, ते बघा कसं आहे, कलर कसा आलाय प्रॉपर. एकदम सिम्पल रेसिपी आहे, जास्ती त्याच्यात आपल्या दिमाग नाही चालवायचं, एकदम दमाने स्लोली. तर आता आपण टाकूया सगळ्या मेन आयटम त्या रेसिपीचा. ठीक आहे, म्हणजे भेंडी. तर चला भेंडी टाकूया. ठीक आहे, भेंडी अशी टाकायची आहे आणि पसरवायची आहे, मग आपल्याला हलवायचं नाही. ठीक आहे, आत्ताच लक्षात ठेवा. ठीक आहे, आपण ते पसरवले. आता आपल्याला 1 ते 2 मिनिटासाठी झाकून ठेवायचे अशीच. ठीक आहे, आपल्याला हलवायचं नाहीये. तर चला, तुम्हाला प्रश्न पडला असेल की बाबा आपण झाकून कसं काय ठेवलं, त्याला मिक्स नाही करायला, हलवायला नाही, तर त्याचं रिझन ते म्हणजे कारण हे आहे की त्याच्यात चांगला फ्लेवर येण्यासाठी, लवकर शिजण्यासाठी, फ्राय होण्यासाठी. ठीक आहे, तर बघा, आणि त्याच्यात आपण पाण्याचा वापर करू शकत नाही, फक्त वाफेचाच वापर करून आपल्याला ते बनवायचे राहते ही रेसिपी, म्हणून आपण ते असं झाकून ठेवलेलं आहे. ठीक आहे, 1 ते 2 मिनिटासाठी. तर चला तर मित्रांनो, 2 मिनिट झालेले आहेत, तर आपण त्याला उघडून बघूया. बघा एकच नंबर दिसायला रंग, तर बघताय ना. तर चला चला आता आपल्याला मिक्स करायचं चांगलं मदत आता. ठीक आहे, चला आपण चांगलंपणे मदत मिक्स करूया. कलर बघा तुम्ही फक्त, एकच नंबर आलाय का नाही.
ठीक आहे, तर आपल्याला मिक्स करायचे. मला आपण चांगलं मधात मिक्स करून घेतलेली आहे. बघा रंग कलर कसा आलाय त्याचा. आता आपल्याला डबल 2 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. ठीक आहे, त्याला चांगली वाफ मिळण्यासाठी. ठीक आहे, तर आपण झाकून ठेवूया 2 मिनिट. ठीक आहे, तर मित्रांनो 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. आता आपल्याला असंच ठेवायचं आहे, एक वेळेस हलवून टोपण लावायचं आणि असंच आपल्याला काय की गॅस बंद करायचं आहे. ठीक आहे, गॅस बंद करून असंच आपल्याला 2 ते 3 मिनिटासाठी त्याचा वाफ यासाठी त्याला ठेवायचं असंच. ठीक आहे, तर असंच आपल्याला 2 ते 3 मिनिट ठेवायचं. बघा मंडळी, बघूया 2 मिनिट झालेले आहेत आपल्या रेसिपीकर. हा कसा आलाय कलर, एकच नंबर आहे का नाही आहे? फ्लेवर तर एकच नंबर आहे. बघा कॅमेऱ्याच्या समोर पण तसा फाफा येत आहे, दम मारलेले. ठीक आहे, त्याला आपण चांगलं मिक्स करूया. बघा एकच नंबर झाली आपली सिंपल आणि एकदम पारंपरिक रेसिपी. बघा भेंडी बघा अजिबात चिकट नाही, नाहीतर तुम्ही बघितलं असेल की खूप जणांपासून ही करपर होते की त्यांनी भेंडी बनवली तर चिकटच होते, तेच होते. आपली भेंडी बघा अजिबात चिकट नाही आहे, प्रॉपर झालेली आहे पारंपरिक रेसिपी. तर चला, तर मित्रांनो तयार आहे आपली रेसिपी, सिंपल आणि साधी पारंपरिक, प्रत्येक गावात बनणारी, एकदम सोप्यापणाने. ठीक आहे, तर कशी दिसायला एकच नंबर ना. ते तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, एकदम मस्त लागणारी गोष्ट आहे. म्हणून आपण चपाती म्हणा भाकरीसोबत ते तुम्ही एन्जॉयमेंट करू शकता. ठीक आहे,
यार दिसायला तर एकच नंबर दिसायला. अरे कॅमेरा ऑन आहे का? मी तर ते बघण्यामध्ये घुसलो होतो हो. ते ऐकता काय म्हणतात की युनिक शब्द मला काय बनवलो रेसिपीवर, भाजीची जाय रेसिपी बरं का, भेंडीची, ते तर तुम्ही बघून आलात असेल. ठीक आहे, मी झालो होतो ते विसरलो मी की तुम्हाला भेटायचं होतं व्हिडिओच्या शेवटला, म्हणून ते मी प्लेट साईडला ठेवून येतो, मग बोलतो तुमच्याशी. रेसिपी तर तुम्ही बघितलीच आपण कशी बनवली, एकदम सिंपल आहे आणि साधी आहे, जास्त आपण त्याच्यात ताम छाम नाही केलेलं आहे. एकदम सिंपल अशी रेसिपी आहे की बाबा एक टमाटर घेतलं आपण, कांदा घेतला आणि भेंडी घेतली आणि थोडंसं काय मीठ मिरचू तर ते प्रत्येकाच्या घरी असतो, बस त्याच गोष्टीपासून आपण ते रेसिपी बनवलेली आहे. आणि एकदम जे पहिल्याच्या काळात लोक होते, आत्ता पण तुम्ही कोणत्या खेडे गावामध्ये जावा, तिथं जावा, त्यांच्यापाशी जास्ती सामग्री नसती हाय पायवानी की शेंगदाण्याचं कूट म्हणा ते म्हणा, ते पण त्याच्यात इन्व्हॉल्व करतात, म्हणजे टाकतात त्याच्यात, पण त्यांच्यापाशी नसतं तरी ते टेस्ट कशी राहते गावातल्या गोष्टीमध्ये, जे काय पण गोष्ट बनवतात ना एकदम सिंपल राहते. त्यांच्यापाशी कांदा टोमॅटो बस सिंपल, जास्ती हाय पाय काहीच आपण मध्ये टाकलेलं नाही. म्हणून ती रेसिपी तुम्ही पण एक वेळेस नक्की ट्राय करून बघा आणि बनवून एक वेळेस टेस्ट करा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे, मी अशाच नवनवीन अशा रेसिपी आपल्या चॅनलवर आणतच राहील. आणि आपल्याला ना महाराष्ट्रामधलं एकदम युनिक ते जेवण आहे ना खेडेगावावर मिळणार, सिम्पल, जास्त हाय फाय नाही की त्याच्यात बाबा आपल्याला ब्रँडेड टाकायचे असं काहीच नाही, सिम्पल गोष्टी असणार आपल्या चॅनलवर, परत क्वालिटी आणि क्वांटिटी
हा ना, ते तर अख्ख्या महाराष्ट्राला माहितच असेल, क्वालिटी आणि क्वांटिटीचा महाराष्ट्राचे लोक नाद करतच नाहीत. तर भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खावा, प्या आणि एन्जॉय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय.